कि सांगली जिल्हा अवैध धंदे फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत गुन्हेगारी फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत की आपल्याला सांगली की काय ही असं का वाटायला लागले प्रचंड नागरिक भयभीत झालेले आहेत जिल्ह्यातले गुन्हेगार मोकाट आहेत नशेच्या गोळ्या फुटका मटका विक्री ना धंदा असा होत नाही हे असं इथं होत नाही आत्ता आपण दोन वर्षापासून बघतोय की ड्रगचा साठा सापडला कुपवाडला सापडला तो ते फॅक्टरी सापडली आत्तासुद्धा कुपवाड एम आय डी सीमध्ये फॅक्टरी आहेत ड्रग्ज बनवणाऱ्या ह्याचा पालन करता कोण आहे इथले पालकमंत्री करतायत काय इथले पोलीस करतायत काय फक्त पोलीस प्रशासन आणि एस पी पेपरला न्यूज देतात की आम्ही सर्व अवैध धंदे बंद करू पण आजही एकही अवैध धंदा बंद झालेला नाही ऑनलाईन लॉटरी चालू आहे त्याचबरोबर कृषी क्षेत्रात भ्रष्टाचार आहे अन्न भेसळमध्ये भ्रष्ट अन्न भेसळचे अधिकारी फक्त हप्ते वसुली करतात आज जिल्ह्यातले अनेक लोक मधुमेह असेल कॅन्सर असेल अनेक गोष्टीतून त्रस्त आहेत बिमाऱ्या प्रत्येकाला लागल्या आहेत कशामुळं तर अन्न भेसळमुळं मग हे अन्न भेसळ क का कधी थांबणार हे अधिकारी फक्त काही पगार घेण्यासाठी आहेत का जर ह्यांनी हे बंद नाही केलं तर यांच्या खुर्च्या आम्ही मोडून टाकणार मनसेवाले आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहे आमच्या प्रमुख ह्या चार पाच मागण्या आहेत त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे कामगार मंत्री होते कामगार मंत्र्यांनी इथं कामगार कार्यालयात अधिकारी कर्मचारी कमी आहेत परंतु बाहेर एक कार्यालय आहे त्यामध्ये जे एजंट लोक होते त्यांनाच कर्मचारी बनवलंय आणि पंचवीस तीस हजार त्यांना पगार दिलाय ज्यांची पाच हजाराची लायकी नाही आणि असं जिल्ह्यात संबंध जिल्ह्यामध्ये कार्यालय थाटलेले आहेत था कशासाठी त्यामुळं ऑनलाईन प्रक्रिया होत नाही पैसे दिल्याशिवाय लोकांच्या नोंदण्या होत नाहीत पेन्शन पाच हजाराची पेन्शन थांबलेलं आहे पन्नास हजाराची पेन्शन असते त्याही काही निकषामुळं थांबलेल्या आहेत या अधिकाऱ्यांकडं कर्मचाऱ्यांकडे गेल्याशिवाय ह्या मंजूर होत नाही तर या अशा अनेक विषयासाठी आज आम्ही इथं मोर्चा काढलेला आहे आज प्रशासनाला आम्ही फक्त निवेदन देऊन आव्हान देतोय जर असं नाही झालं तर जिल्ह्यातले अवैध धंदे मनसे उद्ध्वस्त करून टाकणार जर त्या वेळेला जर काही कायदा सुव्यवस्था बिघडली तर पोलिसांनी आम्हाला दोषी धरायचं नाही तुम्हाला जे काम आहे करार ज्या ज्यासाठी तुम्ही घेताय शासनानं ज्यासाठी तुम्हाला इथं नियुक्त केलंय हे जर तुमच्या होत नसेल तर मनसे कायदा हातात घेणार हे आज मनसे तर्फे आव्हान आहे